स्टोरीला भेट दिलेल्या आहेत आणि आपण त्यांना भेटायला सुद्धा आलोय. तर त्या आहेत अ, स्मिता अहिर मॅम आणि त्या इथे आपल्या पुसदला जवळपास तीन वर्षापासून अ, एक अ, आगळ्या वेगळा उपक्रम राबवतात. ज्या महिला घरी बसून काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करतात किंवा घरीच आपलं घर सांभाळून काही बिझनेस करतात, साड्यांचा, को- छोटे मोठे ज्वेलरीचा वगैरे वगैरे, तर त्यांच्यासाठी एक मोठं डायस त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. ते म्हणजे मुंबई पुण्याच्या अ, मोठ्या सिटीमधल्या स्टॉलवाल्यांसोबत त्यांचं अ, एक मर्ज करून दिलेला आहे की जेणेकरून त्यांना मोठ्या शहरामध्ये कसे स्टॉल लागतात, कसे ते त्यांचा व्यवसाय करू शकतात आणि छोट्या विहिरीतला बेंडूक न बनता मोठ्या लेवलचं स्वप्न कसं पाहू शकतात, हे त्यांनी मोठं दिवा स्वप्न सगळ्या महिलांना दाखवलंय. आणि तीन वर्षापासून पुसदच्या महिला या संधीचा, सुवर्ण संधीचा फायदा घेऊन खूप काही शिकतात आणि खूप काही करतायत. तर स्मिता मॅम, मला एक सांगा की हे तुम्हाला अं, कशातून सुचलं आणि पुसदमध्ये हे करावं असं का तुम्हाला वाटलं?
नमस्कार. अ, सुरुवातीला मी स्वतः माझं एक शॉप आहे पुसदला. मला खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स इथे मिळालेला आहे आणि एक संधी अशी आली होती मला वाशिमवरून, की तिथे मला स्टॉल लावण्याची संधी मिळाली. तर अ, तिथे मी स्टॉल लावला आणि तिथे सगळ्यांची मला एक छान पद्धतीने ओळख पण झाली. आणि खरंच असं वाटलं की ज्या लेडीज समजा घरगुती बिझनेस करतात त्यांना हे एक सुंदरसं प्लॅटफॉर्म जे आहे ते मला तिथे मार्गदर्शन मिळालं, तिथे मी शिकली. आणि नंतर असं वाटलं की चला आपणही आपल्या पुसद शहरामध्ये हा उपक्रम गाजवूया. पण अ, वाटलं नाही की हा उपक्रम एवढा सुपर डुपर हिट होईल आणि मला सगळ्यांचा इतका छान प्रतिसाद मिळाला, त्याच्यामुळे ही चालना पुढे पुढे वाढत गेली आणि काहीतरी एक करण्याचा योग आला आणि त्याच्यामुळे मला पुसद लोकांचा पण एक संपर्क मिळाला, त्यांची ओळख निर्माण झाली आणि तेवढाच एक द्विगुणित मला माझ्या शॉपला पण एक प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीने मिळाला.
तर ऐकलं अ, तुम्ही महिलांनो आणि सगळ्या माझ्या ऑडियन्स की बाबा त्यांना स्वतःला वाशिमला एक संधी भेटली ती आणि त्यांनी ती स्वतःपुरती मर्यादित न न ठेवता की या संधीचं मी सोनं कसं करू आणि माझ्या पुसदच्या इतर महिलांना देखील कसं अप्रोच करू, हा त्यांनी उदात्त आणि मोठा हेतू समोर ठेवल्यामुळे आज त्यांना तीन वर्षात भरपूर आणि भरपूर चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. त्याचमुळे आपण त्यांना भेटायला आलेलो आहे. तर ताई, मला सांगा की तुम्ही एक हाऊसवाईफ म्हणून घरी स्वतःच छोटा बिझनेस सुरू केला, तर म्हणजे मला तर वाटत नाही की तुम्हाला पैशांची काही गरज आहे.
हं.
एक म्हणजे चांगलं रिच आणि रॉयल फॅमिलीत तुम्ही दिसताय, पण तरी पण तुम्हाला हा घरी बसून अ, व्यवसाय करायची इच्छा का झाली?
अं, कसं असते की आयुष्यात अ, छोट्या मोठ्या घडीमोड्या घडीमोडी सुरूच असतात. पण मला असं वाटतं की प्रत्येक लेडीजने काहीतरी केलं पाहिजे.
अ, एका लेडीज मागे एका पुरुषाचा नाव असतो, पण मला असं वाटतं की आपले सुद्धा कुठेतरी एक नाव अ, स्थापित झालं पाहिजे आणि त्याच्याचमुळे मी हा म्हणजे एक शॉप सुरू केलं आणि या शॉपमुळे माझं नाव आज हे झालेलं आहे की आज मला श्रीलक्ष्मी या नावाने ओळ- ओळखलं जातात आणि घरची सुद्धा श्रीलक्ष्मी आहेच मी आणि पुसदची पण श्रीलक्ष्मी झालीच आहे.
बघितलं तुम्ही महिलांना, ह्याच्याकडून शिकू शकता की म्हणजे यांनी क्रेडिट म्हणजे पुरुषांना देखील म्हणजे स्वतःच्या पतीला देखील दिलेलं आहे आणि याच सोबत त्यांनी स्वतःच्या नावाचं म्हणजे त्यांच्या दुकानाचे नाव, यांचं स्वतःचं नाव स्मिता असून त्यांनी नाव दुकानाला जे दिलेलं आहे लक्ष्मी, तर गृहलक्ष्मी तर आपण असतोच, पण खरोखरची रिअल रिअल लक्ष्मी यांनी बनवून दाखवलेलं आहे. तर मला सांगा, यामध्ये तुमच्या मिस्टरांचा तुम्ही बोलल्याप्रमाणे काय सपोर्ट भेटला आणि त्यांनी तुम्हाला कसं एन्करेज केलं?
अ, त्यांचा मला भरपूर सपोर्ट मिळाला, माझ्या फॅमिलीचा सपोर्ट मिळाला, माझ्या मित्रमैत्रिणींचा सपोर्ट मिळाला आणि सगळ्यात मोठं की माझी जी साड्यांची प्रती चॉईस आहे ती लोकांना आवडायला लागली, त्याच्यामुळे माझा हा बिझनेस वाढतच गेलेला आहे. तर घर भरभरून मला भरपूर सपोर्ट मिळालेला आहे.
बघितलं तुम्ही, ऐकलं, मी पण मा- ताईंचं स्टेटस बघत असते व्हॉट्सअपला. खूप सुंदर कलेक्शन असतं त्यांचं साड्यांचं आणि युनिक अशी चॉईस आहे त्यांची की कॉमन नाही आहे की को- म्हणजे दुसऱ्यांचं असं वेअर करतो तो. म्हणजे मी सांगते की मुंबई आणि पुण्याची फॅशन आपल्या पुसदला यायला जवळजवळ एक दीड वर्ष लागतं. त्या फॅशन त्या लागलीच म्हणजे तिथे आल्या आल्या इथं आपल्यापर्यंत पोहोचवतात. तर ताई मला सांगा की तुम्हाला म्हणजे पहिल्या वर्षी काय रिस्पॉन्स आला होता, किती स्टॉल तुम्हाला भेटले ते, त्या मानाने या वर्षी किती रिस्पॉन्स आहे?
बघा, पहिल्याच वर्षी मला एकोणतीस स्टॉल होते. एकोणतीस नंतर आता आज माझ्याकडे पन्नास आहेत. आणि मला एक अजून एक सांगायचं आहे पुसदमध्ये की मला एक कॅबिनेट शो आणायचा आहे, जो पुणे, मुंबई, नागपूर या शहरांमध्ये होतो. तर त्याच्यासाठी जवळपास मला म्हणजे खूप मोठी जागा, प्रचंड मोठी जागा लागणार आहे आणि एक नवीनच मग मग तो एक उपक्रम मला पण घ्यायचाच आहे हाती हाती आणि तो मी पूर्ण करणारच आहे. तर त्याला जवळपास शंभर स्टॉल पाहिजे आहेत, तर सत्तर स्टॉल माझ्याकडे सध्या आहेत.
ओके. हा मी शब्द पहिल्यांदाच ऐकलेला. कॅबिनेट शो म्हणजे काय नेमकं?
कॅबिनेट शो हा अ, आपल्या या भागात पाहायलाही नाही मिळणार. तुम्ही जर कधी युट्यूबवर किंवा मग मोठ्या मोठ्या शहरात जर तुम्ही कधी गेलेत तर हा तुम्हाला शो नक्कीच पाहायला मिळेल.
हम्म.
याच्यासाठी एक साखळी असते, ती साखळी मला पूर्ण करावं लागते. त्यांना जवळपास तीन सिटी मला द्यावं लागतात. जसं मी आता मी पुसदला पण घेते, दिग्रसला पण घेते, वाशिमला पण घेते. तर अशा पद्धतीने मला एक साखळी निर्माण करायची आहे आणि आणि हा हा पुढे चालवायचा आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता पुसद, वाशिम आणि कोणतं म्हटलं?
दिग्रस. हा.
दिग्रस, हे तीन तुम्हाला आता पण भेटलेले आहेत.
हो हो.
तर मग आता फक्त कॅबिनेट ते करण्यासाठी तुम्हाला काय कमी काय पडतंय?
नाही, मला जागा कमी पडत आहे.
ओके.
सगळ्यात मोठं की माझ्या हातात आज जागा नाही आहे.
हम्म.
जागाच्या अभावी मी भरपूर जे स्टॉल आहे जे पुसदला येऊ इच्छितात त्यांना मी येऊ शकतो म्हणजे त्यांना मी चान्सच देत देत नाहीये. त्याच्यामुळे थोडंसं मला जागेची एक अभाव मला पडत आहे.
मग जागा म्हणजे तुम्हाला कशा प्रकारची जागा हवी की ओपन स्पेस लागतो, ओपन ग्राउंड लागतं की तुम्हाला?
मला ओपन स्पेस कसं असतं की थंडी, ऊन, पाऊस, वारा हे काही सांगून येत नाही.
हम्म. हो हो
त्याच्यामुळे जर आपण समजा उन्हाळ्यात घेतलं तर त्या लोकांना गरमी होणार, पावसाळ्यात घेतलं तर पावसाचा चान्सेस भरपूर असतो.
हो.
आणि वर्षातून मी फार फार दोनदा किंवा तीनदा हा उपक्रम घेतला हाती, तर त्याच्यामध्ये मला एक चांगली जर ठराविक जर जागा अशी आणि सेंटर पॉइंटला जर मिळाली तर मला असं वाटतं की बाकीच्या बायकांना यायला सोपं पडेल, त्यांना ॲटो करायची गरज पडणार नाही.
अच्छा, मग ते तुम्हाला म्हणजे असं ओपन स्पेस मध्ये ग्राउंड मध्ये पण जमेल की मग तुम्हाला मंगल कार्यालय वगैरे असं मोठं काही बिझ-
नाही, मला मंगल कार्यालय पण चालेल, ओपन स्पेस पण चालेल, फक्त सेंटर पॉइंट लागतो आपल्याला.
मग मंगल कार्यालय म्हटलं की ताईंना खर्च खूपच येणार, कारण मंगल कार्यालयाचे जे रेट आहेत ते खूपच असतात.
हो.
तसं म्हटलं तर तुम्ही आता जर प्रयत्न केला असता, पौष महिना होता, लंगल क- म- लग्न कार्य वगैरे नव्हते तर तुम्हाला भेटलं असतं. पण तुम्ही आता बोललाय तर आपण प्रयत्न करूया. माझ्या सर्व ऑडियन्सला सांगते, मी रिक्वेस्ट करते की तुम्ही ताईंना सुचवा, कमेंट करा की कोणतं मंगल कार्यालयानं छान झालं असतं आणि महिलांना याला सोयीस्कर पडलं असतं. आणि मंगल कार्यालयवाल्यांना पण एक विनंती की एक महिला आपल्या पुसदची उद्योजिका बनतीये, मग दुसऱ्या महिलांना पण उद्योजक बनण्यासाठी इन्स्पायर करते, तर त्यांना थोडंसं तुम्ही चार्जमध्ये कमी केलं तर आम्ही महिलांकडून तुम्हाला एक अ, आमच्याकडून भा- भाऊबीज तुम्ही आम्हाला जसं लाडकी बहीण आता फेमस झालाय, मोठी सत्ता महायुतीची आलेली आहे, तसंच लाडक्या बहिणीला तुम्ही थोडंसं कमी करून जर एका महिलेला जर उद्योजिका बनण्यासाठी प्रेरित करत असेल तर हे आपल्या पुसदच्या मा- मा- मानाच्या क्राऊनमध्ये एक छानसा तुरा तुमच्याकडून ब- बस बसवला जाईल, अशी मी सगळ्या मंगल कार्यालयवाल्यांना विनंती करते. तर ताई मला सांगा की आता जर आपण हे जर घेतो म्हटलो, जसं आता हा महिना जानेवारी आहे तर फरवरीमध्ये पण वगैरे थोडीशी थंडी असते पण उन्हाळा पण सुरू होतो, तर मग त्या लोकांची, येणाऱ्या लोकांची जे बाहेरचे असतात त्यांची राहण्याची सोय तुम्ही कशी करणार?
नाही, आपण आता हे लोक तर कधी पण यायला तयार आहेत पुसदमध्ये, कारण त्यांना माहिती आहे की पुसदचे लोक घेणारे आहेत, हौशी आहेत. तर ते मी जर दोन महिन्यांनी जरी डेट काढले तरी ते लोक येणारच. आता मला खरं तर करायचं नव्हतं, मी उन्हाळ्यानंतर करणार होती, पण आता आला योग तो करायचा. तर मला फक्त आता जागे जागा जर चांगली एक मिळाली की मी परत चार पाच महिन्यांनंतर परत नक्कीच करेल हा कार्यक्रम.
चालेल, तर माझ्या इनसाइड स्टोरीकडून सर्वांना आव्हान आहे आणि आम्ही आमच्या परीने पण त्यांना काही मदत करता आली तर करू आणि तुम्ही देखील सगळ्यांनी सपोर्ट करावा अशी मी त्यांना विनंती करते. आणि विसरू नका काही, उद्याचा तुमचा जो प्रोग्राम आहे त्याच्यासाठी आम- माझ्या ऑडियन्सला आणि आपल्या पुसदकरांच्या आणि बाहेरच्याही जवळपासच्या ग्रामीण भागातल्या महिलांना अं, तुम्ही आमंत्रण द्यावं असं मी तुम्हाला विनंती करते.
उद्याची आपली आठ आणि नऊ तारखेला जो संस्कृती भव्य प्रदर्शनी जे पुसदला मी आयोजित केलेली आहे ती सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे सगळ्या म्हणजे म्हणजे मी तर असं म्हणेल की सहकुटुंब सहपरिवार या या कार्यक्रमाचं बघा कसं असतं काय असतं. आणि पुसदमध्ये जर कोणी ज्यांनी हिंमत नाही केली लावायची त्यांनी एकदा येऊन बघा कसा असतो काय असतो. मी त्यांना मार्गदर्शन करायला तयार आहे, त्यांना सांगायला तयार आहे. त्यांनी फक्त एकदा या, बघा आणि खरेदी करा.
बरं, आपण म्हणजे काय काय म्हणजे जेंट्स पण येऊ शकतात, फॅमिली पण येऊ शकतात का? एवढे स्टॉल आहेत का त्याच्यात?
हा, जेंट्स हो, लेडीज पूर्ण फॅमिली येऊ शकतात.
वे- म्हणजे मॅमनी बघा व्हेरिएशन ठेवलेलं आहे, विथ फॅमिली तुम्ही येऊ शकता, म्हणजे जेंट्ससाठी पण स्टॉल आहे तिथं, लहान मुलांसाठी पण स्टॉल आहे, नुसतं महिलांसाठी नाही आहे. मॅमनी विचार करताना हा पूर्ण ओव्हरऑल आपल्या फॅमिलीचा विचार केलेला आहे आणि पाहताना तुम्ही पाहताल की खरंच नवीन वर्षाची सुरुवात आपण चांगली शॉपिंग करून चांगल्या पद्धतीने इथे केलेली आहे. तर हे तुम्ही पाहून नक्कीच मॅमला सपोर्ट करावं अशी मी त्यांच्या वतीने तुम्हाला सर्वांना विनंती करते.
उद्याची तारीख लक्षात ठेवा, आठ आणि नऊ सकाळी दहा वाजता ओपनिंग होत आहे आणि ऍड्रेस आहे बँक्वेट हॉल रेणुका, अं, मोतीनगर बस स्टँडच्या नियर, दत्त मंदिरच्या समोर. तर मॅम, पुन्हा एकदा मी विचारते की एक गोष्ट की बाबा हे जे स्टॉल ठेवले तर पुसदमध्ये आपल्या महिलांनी किती सपोर्ट दिलेला आहे तुम्हाला याच्यासाठी?
भरपूर भरपूर सपोर्ट दिलेला आहे.
ओके.
त्यांच्याचमुळे हा माझा कार्यक्रम आहे आणि त्या आहे तर माझा हा कार्यक्रम आहे.
हम्म. आणि बाहेरचे किती स्टॉल आहेत टोटल?
बाहेरचे जवळपास तीस स्टॉल आहेत, तीस पस्तीस स्टॉल आहेत.
ओके. तर बघा, मॅमनी पुसदच्या लोकांना खूप छान म्हटलेलं आहे की पुसदचे लोक पैसे खर्चतात आणि त्यांच्याकडे पैसा भरपूर आहे. तर पुसदकरांनो, मॅमला सपोर्ट करा, मॅमनी म्हटलेलं वाक्य खरं करा. तर उद्या आपण भेटूया, उद्या आम्ही पण तिथे येऊ, तुम्ही पण या नक्कीच बँक्वेट हॉल रेणुकाला आणि सकाळी दहा वाजता ओपनिंग आहे. जास्तीत जास्त संख्येने या आणि आपल्या मैत्रिणींना, शेजारी पाजारी सगळ्यांना घेऊन या आणि फॅमिली सोबत पण येऊ शकता. धन्यवाद. इनसाइड स्टोरीकडून मी रेश्मा शिंदे. पुन्हा एकदा अं, स्मिता अहिर मॅम सोबत उद्या पण आपण भेटूया. Thank you so much ma'am.